समाजाने आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत, ही भावना बाळगा. आम्हाला सहानुभूती नको तर आमचा हक्क हवा आहे, असं प्रतिपादन तृतीयपंथीयांच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्री गौरी सावंत यांनी केलंय. त्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर, प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, प्रताप देशमुख, प्रिया देशमुख, सुरेखा टाले, वैभव वट्टमवार, डॉक्टर देवराव कराळे, डॉक्टर रविकिरण चांडगे, पत्रकार विजय चोरडिया, रत्नदीप कळमकर, किशोर देशपांडे, हरीश मुंदडा, धरमचंद अच्छा, रमेश दरगड, डॉक्टर विवेक थिटे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, सखाराम चिद्रवार, अरुण शहाणे, सुधीर शहाणे, देवेंद्र भुरे, सत्यनारायण शर्मा, जसपाल राऊरी, पवन महेरिया, गोविंद थिटे, सुनील तोष्णीवाल आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री गौरी सावंत म्हणाल्या की तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनबाबत राज्य आणि केंद्र सरकार काहीच करत नाही. राज्य सरकारनं सेक्स वर्कर महिलांना आत्मनिर्भर केलं पाहिजे. त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ठोस पावले उचलायला पाहिजे. मुलं मुलं असतात, ती कुणाचीही असो, त्यात त्यांचा काय दोष? ज्या महिला एकल पालक आहेत त्यांच्या विकासासाठी राज्य सरकारनं पावलं उचलणं गरजेचं आहे. या महिलांना बाळंतपणासाठी नवऱ्याचं नाव नसल्यानं अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. माझ्यासारख्यानं किती टाळ्या वाजवायच्या आणि किती याचना करायच्या, पण मी मागे हटणार नाही. घेतलेला वसा मी पूर्ण करणारच. जाता जाता मी काय घेऊन जाणार आहे? आयुष्य ज्याला कळलंय तो मदत करतो. मी एकटी या संस्थेची मालक नाही, दुसरी फळी मी तयार करते आहे. मी नसेल तर अनाथ तृतीयपंथी मुलं रस्त्यावर पडता कामा नये. एकीकडे तृतीयपंथीयांचे सक्षमीकरणाचं काम सुरू आहे. आता मी झाड लावलं आहे, त्याचा वटवृक्ष व्हायला अजून अवकाश आहे. खरं तर अशा घराची आवश्यकताच नको, पण नाईलाज आहे. मला समाजापासून दूर नाही जायचं, ही सुरुवात आहे. समाजानं सगळ्यांना सामावून घ्यावं हीच इच्छा आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मो या शेख यांनी केलं, तर आभार संघाचे अध्यक्ष शेख शकील यांनी मानले. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमात शहरातील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर, निहाल अहमद, एम. ए. मजीद यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर बोरीचे पत्रकार गजानन चौधरी यांची योग संघटनेच्या राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला, असे आमचे जिंतूरचे प्रतिनिधी सलोह चौस यांनी कळवलंय. संपादक इद्रिस चाऊस, IBnews, Patoda.
आता बस.
नमस्कार. आता 10 मिनिटं हे ओरडणार नाहीत, त्यांच्यात आणि आमच्यात गट्टी झालेली आहे. हे मगाशी ओरडले नव्हते म्हणून आपण यांना 5 मार्क कमी करूया, नंतर जास्त मार्क. बरोबर. नमस्कार जिंतूरकर, मी आज इकडे उभी आहे. खरं तर आपण नेहमी मी सगळीकडे जात असते, बोलत असते, पण ज्या थोर व्यक्तींसाठी आज मला इकडे बोलवलं गेलंय ते माझ्या गावचे आहे, बंबर्डीकरचे. आणि फक्त 20व्या वर्षी त्यांनी दर्पणचं सुरुवात केली आणि 34व्या वर्षी ते वारले. अशा महान पत्रकाराचा कार्यक्रम आहे, त्याचं गांभीर्य मला आहे. न्यूज म्हणजे काय असतं कोणी सांगू शकेल? न्यूज म्हणजे काय? पत्रकारितेचा पेपर काय? त्या ताईंनी हात वर केलं. न्यूज याचा अर्थ एखादी गोष्ट आपल्या, आणि मला बघा ना सगळ्यांना, समाज प्रबोधन करणारी. तुम्हाला खरंच वाटतं आज तशी पत्रकारिता राहिली आहे का? तुला बोलायला आणलं पत्रकारितेमध्ये तू कोण बोलणार? म्हणजे सूर्याला काजू आणि आरसा दाखवल्यासारखं आहे. त्यामुळे मी अधिक वेळ नाही घेत. काय बोलू तुम्हाला? तुम्हाला काय ऐकायचंय माझ्याकडून ते सांगा. तुम्ही मला, हो मला तुमच्या या नाक्यावरती, ए मला बोल, ए तू इकडे, तू इकडे येऊन वरती बस. तो जर नाही आला तर मी बोलणार नाही. चल लवकर लवकर ये. अरे बाबा तुला बोलते मी, बघा मी चालली. मग आता मोठा माणूस आहे हा, मला वाटलं लहान बाळ आहे. चल दादा इकडे माझ्या समोर बस. बरोबर शाळेमध्ये व्हायचं है ना, त्यामुळे मला माहिती आहे की शिक्षक काय करू शकतात. होता ते त्याला त्रास देत होते म्हणून त्याला बोलवलं. दोघंच त्याला असं खिजवू नका. आजचा माझा विषय मातृत्व. खरं तर एकदा जोरात हॅलो बोल सगळ्यांनी, जा खाली. हॅलो, बस आता मस्ती करणार मग काय फायदा? जा फोटो लिहिला बघा.